संदीप अण्णा गुंजकर यांची रिसोड शहर भाजपा महामंत्री म्हणून निवड. भाजपा महामंत्री रिसोड शहर संदीप अण्णा गुंजकर यांची निवड. भारतीय जनता पार्टीचे नेते, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, माजी खासदार अनंतरावजी देशमुख व रिसोड मालेगाव विधानसभा निवडणूक प्रमुख नकुलदादा देशमुख, जिल्हा महामंत्री गजानन लाटेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नियुक्ती करण्यात आली. उपस्थित रिसोड तालुका अध्यक्ष सुभाषभाऊ खरात, गोवर्धन मंडळ अध्यक्ष अमोलभाऊ भुतेकर, रिसोड शहर अध्यक्ष सागरभाऊ डांगे, माजी नगराध्यक्ष यशवंत देशमुख, अमोल लोथे, मयूर नकवाल, दीपक गिराम, मनोज अनसिंगकर, धनंजय मानवतकर, सुनील जुमडे, अमर सानप, गोपाल विखे, निलेश अंबेकर, गणेश भांदुर्गे, सुशील देशमुख, मंगल खिलारे यांच्यासह सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सर्वांनी संदीप यांना गुंजकर यांचं हर्षोल्हासात स्वागत केले.